झालेल्या आशिया चषक स्पर्धेदरम्यान भारताचा T20 कर्णधार सूर्यकुमार यादव आणि पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज हारिष राऊफ आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल दोषी ठरवत मंगळवारी शिस्तभंगाची कारवाई केली. ICC निवेदनानुसार दोन्ही खेळाडूंनी खेळाची प्रतिमा मलिन करण्याचे कृत्य केले होते. भारत-पाकिस्तान सामन्यादरम्यान राऊफ आणि सूर्यकुमार यांच्यात मैदानावर शाब्दिक वाद झाला. पंचांच्या हस्तक्षेपानं प्रसंग निवळला. पण त्यानंतर सामन्यात राऊफनं पुन्हा एकदा आक्रमक प्रतिक्रिया देत भारतीय ड्रेसिंग रूमकडे बोट दाखवलं. या दोन घटनांमुळे राऊफवर प्रत्येकी 30% सामना शुल्काचा दंड ठोठावण्यात आला असून त्याला दोन सामन्यांसाठी निलंबित करण्यात आलं आहे. त्यामुळे तो दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी वनडे मालिकेत पहिले दोन सामने खेळू शकणार नाही. दुसरीकडे भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादव खेळाची प्रतिमा मलिन केल्याबद्दल 30% आर्थिक दंड ठोठावण्यात आला आहे. सूर्यकुमारनं आशिया चषकानंतर पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करत भारतीय सशस्त्र दलांना पाठिंबा दर्शवला होता. ICCच्या मते खेळाडूंनी राजकीय किंवा लष्करी विषयावर सार्वजनिक प्रतिक्रिया देऊ नयेत, या नियमाचं उल्लंघन झालं. सूर्यकुमारनं आपली चूक मान्य केली असून BCCIने ICCचा निर्णय स्वीकारला आहे. BCCIच्या सूत्रांनी सांगितलं, सूर्यकुमारचं वक्तव्य हे राजकीय नव्हतं तर संवेदनशीलतेतून आलेलं होतं. तरीही नियमांचं पालन हे सर्वांसाठी बंधनकारक आहे. दरम्यान पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं PCB राऊफला संयम राखण्याचे आणि भविष्यात खेळभावना जपण्याचे निर्देश दिले आहेत. PCBच्या निवेदनात म्हटलं आहे, राऊफ तरुण आणि उत्साही आहे, पण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आक्रमकता आणि शिस्त यांचं संतुलन राखणं तितकंच महत्त्वाचं आहे. ICCने सर्व सदस्य संघांना आणि खेळाडूंना आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले आहे. संस्थेचे शिस्तपालन समितीनं सांगितलं, भारत-पाकिस्तान सामना हा भावनांचा महासंग्राम असतो, पण त्यावेळी खेळभावना आणि प्रतिस्पर्ध्याचा आदर राखणं गरजेचं आहे. क्रिकेट तज्ज्ञांच्या मते या कारवाईतून दोन्ही खेळाडूंना धडा मिळेल. भारताचे माजी खेळाडू अजय जडेजा म्हणाले, सूर्यकुमारनं भावनेतून प्रतिक्रिया दिली, पण नियम हे सर्वांसाठी समान आहेत. तर पाकिस्तानचे माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तर म्हणाले, राऊफनं आता शिकायला हवं, आक्रमकता आणि असभ्यता यात फरक असतो. या घटनेनंतर सोशल मीडियावरही चाहत्यांच्या विविध प्रतिक्रिया उमटल्या. भारतीय चाहत्यांनी सूर्यकुमारच्या समर्थनार्थ हॅशटॅग ट्रेंड केला, तर काही पाकिस्तानी चाहत्यांनी रऊफला संयम राखा असा सल्ला दिला. या संपूर्ण प्रकरणात स्पष्ट संदेश मिळतो, क्रिकेटमध्ये शिस्त, संयम आणि आदर राखणं तितकंच महत्त्वाचं आहे, जितकं विजय मिळवणं. ICCच्या कारवाईनं हा संदेश पुन्हा अधोरेखित केला आहे की खेळभावना हीच क्रिकेटची खरी ओळख आहे.